नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मी विक्रम. सध्या सोशल मीडियावर एक ट्रेंड भरपूर चाललाय. फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, यूट्यूब असेल किंवा इंस्टाग्राम असेल, सुका पाटील आणि 35 भाकरी. तर काय विषय नेमका आहे की सुका पाटील आणि 35 भाकरीचा, जाणून घेऊया त्यांचे थोरले बंधू श्री आनंदराव क्षीरसागर उर्फ आनंदा पाटील यांच्याकडनं. तर आपण त्यांची ही पूर्ण मुलाखत जाणून घेणार आहे. त्यांच्या काळातलं मजेदार किस्सं त्यांनी पूर्ण आपल्या मुलाखतीत हे पूर्ण सांगितलेलं आहे आपल्याला. तर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. तात्या, किती जण भाऊ भाऊ तुम्ही?
8 जण भाऊ भाऊ लागा.
8 जण?
मग.
बर.
आबा थोरला.
बर.
ती 4 बैला नांगूर एकटाच हाणत होता.
आबा?
ए, त्याला काय खोटं खपत नव्हतं.
काय आबा, काय नाव आबाचं?
तुकाराम आबा.
बर.
आणि पुन्हा भागवत त्याच्या पाठीवर.
सध्या चर्चा आहे ती सुखा पाटील ही तुमचं किती नंबर भाव आहे सुखा पाटील तुमचं?
सुख सुख 7वा नंबर असेल, 6वा.
सहावा.
सुखाचा 6वा नंबर आहे.
बर.
त्याच्या पाठीला येवान राजाराम. चौघ वारली, चौघ आहे.
बर. आता सध्या चर्चा चालू आहे की 35 भाकर सुखा पाटील खात होते, खरं आहे का काय?
आणि ते 4 वक्ताला खात होतं, 5-7 5-7 भाकरी, मग किती बघ घे.
सगळ्या मिळून खात होतं 35 दिवसाला?
हा. हा, काय एका वक्ताला कसं खात का?
हा, हा.
आणि हिरीतलं पाणी काढत होतं जाऊन. टकोर एक तर पाणी आलेलं का नाही, 26 फुटाची घेराची हिर, एकटंच पाणी जाऊन पाठ काढायचं डब्यानं. आणि पुन्हा यायचं सकाळपारी मेंढर सोडाय माघारी. आणि
पहिलं काय असायचं रानानी?
हा.
पहिलं काय असायचं पिक रानानी काय?
रानाने काय कापास, वंड्या, कुठं तर वैशा मिरच्या असलं असायचं पाणी.
पहिला वंडीच्या होत्या का?
हा.
वंडीच्या हे असायच्या का भाकरी?
वंडे, मका, काय असेल ते खायचं आणि काय हुलग्याचं कोरड्यास <laughs> त्याला काय
एवढी ताकद कुठून येत होती?
ताकद हुरडा हुरडा शेर शेर खात होती. मग चोळ चोळल तसा हुरडा खायचा. पाटजाला आकटी पेटवायची. संध्याकाळी तर कणसाला दाऊ बांधायचे, ह्या झाडाला तिडा, त्या झाडाला तिडा. ते पाठजाला जाऊन दिसायची नाही ती कणसं. पुन्हा जाऊन ती उपसून काढायची. दोरी धरली का ती शेवट कणसा पातोर ते काकत काढायचं, ताट काढायचं, बांधायचं. आणि ते येऊन आकटी हुरडा खायचा. चोळत चोळत किती खाल्ला काय कळत नव्हतं.
पहिल्या काळात ज्वाऱ्या नव्हत्या काय? ज्वाऱ्या, गहू?
ज्वाऱ्या होत्या की पर कमी का.
हा.
लई नव्हते.
हा.
एखाद्या सालाला पिकलं म्हणजे शिकार यायचं पिकायचं.
बर.
शेंदाड हे रानान तोडण शेंदाड खाऊन जगायची लोक.
कसं होतं खाणं जुन्या माणसाचं? किती खात जुन्या माणसाचं?
हा. आधी येळभर तोंड चालूच का त्याचं काम करायचं आणि तोंड चालू.
बर.
त्याला ढिला येतच नाही.
आताच्या माणसाला पचत नाही त्या भाकरी चार चार पाच पाच जरी खाल्ल्या तर.
ते डरगळल आता तेवढ. हा.
हा.
तेवढ्या भाकरी खाऊन डरगळल काय न्यायला लागेल नदीकडे त्याला.
काम बी तशी नाही ती पहिल्यासारखी.
आणि 9 नंबरी नांगूर डोणग्याच मी हाणत होतो.
हा.
टरारा एकरभर रान दोपार पातूर काढत होतो 12 वाजता.
बर. नऊ बैली नांगूर तुम्ही एकटं?
हा.
एकटं मारत होता नांगूर?
एकटाच हाणायची, दोन चार दोन बैला नांगराला काय.
बर.
दोनच वाढायचे.
हम्म, हम्म. हा, विचार. तात्या, ती तुमच्या वडिलांना नांगूर काळ्या रानात उचलून आणला होता, मग ते काय आहे?
लगा ते जवळजवळ संदीपान आबाया रानात ना.
हम्म, हम्म.
ते हे जे आईला दिलीप भुसेची वस्ती आहे का?
बर.
हा, दाव काय आड्याल. त्यातनं 9 नंबरी नांगूर, 3 शिवळा आणि नाड्या वडी नांगराला असतात ती.
हम्म.
ती एका जागेला बांधून त्यातनं इतकं घुसत सुतार मेटावर आणून टेकवलं दादानं.
एकट्यानं?
एकट्यानं अंगपती उचलून. त्याचं कोण माणूस आहे?
किती किलो वजन असेल त्या नांगरात?
असाच महिनाभर पाऊस लागला होता. फुकाचं नक्षी तर आणि नांगूर त्याचं शेवळा ते नाना म्हणला लागा संभाजी लागा म्हणला ती नांगूर त्याचं वडी कुजा लागल्या, वाळव्या खायला लागल्या शिवळा. आणि ते कवा नांगराला कवा त्याला ध्यान येते का नाही. वाद्या घेतल्या बघ झोपाई आणि गेला घोंगड खांद्यावर टाकून. जे एका जागेला बांधलं आणि चाकावर उभा करून नांगूर खांद्यावर घेऊन सुतार मेठावर आणून टेकवला काळ्या रानात.
किती किलो वजन असेल नांगराचं त्या उचललेला?
नांगरा 9 नंबरी नांगूर काय थोडं वज आहे काय त्या.
होय.
आता जी पोरं उलटायला लागली, नांगूर पलटी करायला लागली तर अंगावर घेऊन पडते, त्यांना उलटत देखील नाही.
किती वजन किती होती पहिल्या माणसाची तरी तुम्हाला काय अंदाज त्यावेळेचा?
आता दादाचं वजन चांगलं क्विंटल 1.5 क्विंटल असेल.
क्विंटल 1.5 क्विंटल.
हो, येडा 100 ते 150 किलो वजन असेल दादा. दादा या आड्यात लाकूड खांड नेलतं भरून साठ काढून वंड हिथून त्यातून शिवळं बसणं मागं बांधलेला होता. खोमनाळच्या कोरणातनं वंड गाडीत घातला होता. पंढरपूरच्या आड्यात नेला आणि आड्यात असे गाडी उराळली, मोरलं दावं सोडलं वंडाला बांधलेलं, मागटलं आणि सोडलं आणि असा वंड टेकवला. माग टेकवल्यावर ते टेकान जे असं लावायचं दांड्याला, ते टेकान लावलं नाही यायला म्हणला बसलाय आता बसू द्या, टेकलं या बैल बांधावून पुन्हा काढावं. तवर कडू वंड सरला की माग चाक पळाली मोहर. असा दादा मोहर गेलता, ज्या दांड्या इथं पडल्या का नाही, शिवळ मोहर पडली मोडून आणि दांड्या माग पडल्या. दादा ते आडवालं पळत आलं, लगा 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 माणूस मेला म्हटला, दांड्या मरलं हाड तेच म्हणला. पळत आला तर ते आडवालं म्हणलं, लगा लागलं काय तुला? लागलं नाही पण माझ्या दांड्या मोडल्या म्हणला. याच्या आई हो त्याच्याला खेप बुडली की म्हणला, काय करावं म्हणला. आलं का तुझी खेप बुडली पर म्हणला, हाडबीड मोडला असतं मी काय करावं ते आडवालं म्हणलं. मग दांड्या बसवून दिल्या त्या आडवाल्या त्याच्या.
अंगावर पडून दांड्या मोडल्या.
मोडल्या. गै तावशीतनं असा आला दादा, गै अशी बांधलेली होती, पाऊस लागलेला, माणसं समधी पावसाचं का नाही छपरात एका बसलेली होती मळ्यातली. या लगा म्हणली आता दादा जवळनं चालला, गाई मारते आहे गाई दादाला, आता काय करावं, जवळ बी आलाय म्हणला, वरडू नका म्हणला, काय होतंय बघू. येडा काय तुला सांगतो, गाई तकोंडा आली फसफस करत, काठी अशी होती ती दादाने दिली टाकून आणि धरली दोन शिंग गाईची, हायशी पिरकाळली एकदा, हायशी पिरकाळली, हायशी दिली सोडून, गाई त्या तिकडं शेपूटवर करून जाऊन अशी बघत उभा राहिली दादाकडं. पुराची माणसं म्हणाले का काय अवसान आहे का काय दादाला, पाकांड झालं म्हणजे.
तात्या 72चा दुष्काळ कसा होता तुम्ही बघितलेला?
लय जरा येड्या सुकडी हेन तीन काय गंमत म्हणतोस, गाड्या जत्रा असल्याने करमायचं, ते दुष्काळ असल्याने वाटायचं नाही. सडकनी गाड्या समध्या गा जत्रा असल्याने.
दुष्काळात पण.
हा, मुरुम आणायचा, खांदायचा, ते सुकडी वाटणारी यायची, त्याला काय ते मजा तर मांदळी मजा. आणि पुन्हा सावलीला सोडायची, कोण गाड्या हाणायची, कोणा खेपा व्हायच्या नाही त्या, काय नाही त्या. माझ्याजवळची बैल मोठी, मी साठा भरायचो, दोनच खेपा आणून उराळायचो, सावलीला नेऊन बैल बांधून बसायचो. ते लोक म्हणायचे का हे सावलीलाच बसतं या हे जे खेपा वेपा काय त्या आल्या का तुम्ही पाठी पाठी मुरुम आणताय ते गँगर म्हणायचे. ते साठा भरून एकदाच मुरुम दोन वेळा आणतंय म्हणले.
असं त्याचं गणित होतं.
पहिल्या 72च्या दुष्काळात मानाला झऱ्याला पाणी लागत होतं म्हणे. खरं आहे का?
झऱ्याला पाणी म्हणजे मासं धरत होती नदीला, मग पाणी होतं ढोलानं.
दुष्काळात? बर.
वाळवटाला झरा काढला का इतकं एवढं एवढं काढलं का पाणी लागायचं, शिपाईचे बेलट्यानं भराय घागरी आणाय खांद्यावर, तेव्हा पाणी खांद्यावरच घागरी आणायच्या का.
आपल्या मानाला पूर येत होता का त्या टायमाला?
पूर म्हणजे पाणी फुलावरून एकदा गेलत.
बर.
मग
हे आमचा आजोबा आहेत घरनिकीचं शिरमाभुशी.
म्या त्याला पाण्यातनं काढलं की पुरात वाहून चाललेला.
बर.
मग <laughs> वरडायला लागली, पळायला लागली लोक इकडे तिकडे, लगा शिरमा गेलं शिरमा गेलं.
काय किस्सा आहे सांगायचं एवढा. बर.
गेलो पळत तसं आंगर काढून फेकलं, मारली उडी, तसं जाऊन काढलं बगलेला वडण.
बर.
असं हाताला धरलं ना, असं लांबल्या लांब लांबल्या लांब हे करत, आणि त्यानं गळ्याला माझ्या मिठी वाटली, मग मी मारायचो त्याला. त्याला असं करून लांबणी खाली धरून आणला.
किती होतं पाणी त्या टायमाला?
पाणी नदी ह्याकडे त्या कडेला नदीला पाणी होतं. तर आड्याल पड्याला जायचं बंद झालेलं होतं. पड्याला आड्याल मी का नाही नदी गच भरली तर जात होतो पड्याला आड्याला. ते आता एकाच नारळ आहे का, त्या नारळाला पाणी लागलं होतं, ती सुताराची पाठवड मुजली होती.
हा हा हा. त्या बंधाऱ्यापाशी?
हा, हे खाली.
हा हा हा.
आणि वंड एक आला की वंड काहीतरी 7-8 खांडाचा वंड होता बघ.
हम्म, हम्म. हा हा हा.
8 खांडाचा वंड का नाही, बापू मारते आधी पळत राव पाटील म्हणली वंड वंड
हा, हा.
वंड चाललाय होऊन म्हणली, कस काय करावं.
बर.
वडणे हे संदीपान मार मे माझा मार समध्याने उड्या टाकल्या आणि वंडाला तेडा टाकून ही केलं की आज रेटत आणला का नाही म्या वतात घातला वंड.
हा, हा.
मग वतात ना आमच्या हिरीपातवर काढला बघ वंड. ती वंड काय कराय हे हो वतात आणल्यावर कडू बुडायचा खाली, वाहत्या पाण्यात पवायचा, आणि ते वला असल्यामुळं बुडायचंच खाली बाटगिरी. आता काय करायचं ते संदीपान महाराणी हे ना आम्ही, आणि ते लक्ष्मणाप्पा म्हणला अहो तकडे कशाला नेताय, इकडं आणा, ह्या कवटीपासून आत ढकलला मी बसतोय म्हणायचा. हा, आम्ही म्हणलं लगाव ते बाबा आपल्याला पुरा वंड बी द्यायचा नाही काही नाही, आमच्या रानात इकडे लावला. आणि ते शेवटाला बापून बी हे जे बापू महाराज पाहुणं निघालं नाही हे मेडसंगी आणि त्यातला माळी एक आणला की काय ते वंड मालक म्हणून, त्यानं वंड ते न्यायला 200 रुपये दिले, ते बापू महाराजच खाल्लं.
200 रुपये माहिती तेव्हा लई दिली.
लय पर ते वाटलं की लय काय नाही 200 देतो म्हणायचे, न्यायला वंड भरून आणि काय असे नदी भरली तर आड्याला न पाड्याला जातो तुम्ही.
तुमचं भाव सुखा पाटलाविषयी थोडंफार सांगा की काय तर, म्हणजे सध्या त्यांची चर्चा चालू आहे जास्त. त्यांना ती कोराड पण लागलेली आहे डोळ्याला, काय केलं?
सुकाला मेंढर घेऊन गेलत का याला गादगावला.
बर बर. हा,
मग पाहुणे एक मेंढर नेली होती, इकडे हिंडायचं उडालेलं होतं, तिकडे रान घेतलेलं होतं, भुईमुगाची रानं मोकळी झालेली, ती चुरू खायची शर्ट याला.
हा, हा.
आणि तिथं गेल्यावर ते एक दोन जीवाला आलती, ती कडू जगाय आलेली होती सापटण्याची रामशी दोन, आणि ती कडू खाल्ली ना दारुडी भेटल्यावर गावातली गादगावची लगा काय बैठकही करायला लागलाय आज, काय खायला नाही काय नाही अशी म्हणली. जाऊन सुकाया मेंढरावरच गेली. सुकाया मेंढरावर गेल्यावर ही निजलेलं हे जवळ बी मस्कुराड होती बारकी, जर धपका दिला तर निघून जात होती थाप्यातनं. पर ती निजूनच म्हणते लगा तुम्हाला दोन खायला दिले आणि तुम्ही लगा माझ्याच मेंढरावर आलाय वैर. ओळखलं ओळखलं म्हटलं जावा. ती एक उशाला उभा राहिलं होतं, त्यानं काढून टाकली कुऱ्हाड त्या टकुऱ्यावर टाकली, तर टकुऱ्यातनं घुसून काना बुडला, डोळ्यात डोळा गेला त्याचा.
हा.
आणि तेवढ्यातनं उठून महाग लागलं त्यांच्या.
त्या टायमाला काय दवाखाना काय होता का म्हणजे कसं काय केलं? हा, हा,
महाग लागल्यावर पुन्हा मग ते वरडा कालवा झाल्यावर मामा ते आमच्या इकडं गादगावातली पाहुणं ती पळ झाली, लगा काय झालं सुखा तुला काय झालं. मग आम्ही इकडे होतो, आम्हाला काय माहीत आहे त्याकडे. आणि त्याला नेलं दवाखान्यात, बॅनर दवाखान्यात नेऊन टाकलं, ते टाकं बिकं हे केलं आणि त्याला लघवी लागली रातचं. कवा मेंढर राखलेलं, कवा पंढरपूरला गेलं नाही काय नाही. ते लघवी लागल्यावर संडास माहीत नाही काय नाही, रातचं नेलेलं त्या संडासच्या बंबावरनं उतरलं खाली, खाली लघवी केली आणि त्यावर येणाऱ्या डॉक्टर म्हणतो लगा पेशंट कुठे गेला, पेशंट कुठे गेला. तर ते पुन्हा ह्याच्यावरनं चढायला लागले वर, त्या बाबावर वर चढून गेलं. असं सुखाची कथा.
काय गावते आता?
सुखा हाय.